सोलापूरच्या मारकडवाडीत हाय व्होल्टेज ड्रामा, ईव्हीएम मशीनवर अविश्वास दाखवत. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघात असलेल्या मारकडवाडी गावकऱ्यांनी बॅलेट पेपरवर आज मतदानाचा निर्णय घेतला होता. त्यानंतर या ठिकाणी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची घोषणा करण्यात आली होती. मात्र आता आमदार उत्तम जानकरांनी हे स्वतः मतदान रद्द करण्याची घोषणा केली आहे. मारकडवाडीत बॅलेट पेपरवरील मतदान घेण्याची घोषणा केल्यानंतर या ठिकाणी जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले होते. जमावबंदीचा आदेश असल्याने, प्रशासनाच्या दबाव असल्यानं आम्ही वेगळ्या मार्गाने न्याय मिळवू, असं जानकरांनी म्हटलंय. तसेच शालेय मुलांचं आणि इतर कुणाचंही नुकसान होऊ नये, गावची कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी मतदान प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय घेतला असल्याचं जानकरांनी सांगितलंय. एकीकडे जानकर यांनी बॅलेट पेपरवरील मतदान रद्द करण्याची घोषणा केली असली तरी घडलेल्या प्रकाराबाबत आपण येत्या पंधरा दिवसात ईव्हीएम बाबतचे सर्व पुरावे महाराष्ट्राला देणार असल्याचं जानकरांनी म्हटलंय. त्यामुळे आता जानकर नेमकं कोणते पुरावे महाराष्ट्रातील जनतेसमोर आणणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.